असं म्हणतात की भारतात कित्येक वर्षापूर्वी सोन्याचा धूर निघत होता. म्हणजेच हा देश इतका श्रीमंत होता की प्रत्येक घरातून सोन्याची चमक झळकत होती. पण आता काळ बदलला तरी सोन्याचा मोह मात्र अजूनही तसाच आहे. आणि या सोन्याच्या मोहानेच मुंबईसारख्या महानगरात एक धक्कादायक आणि थरारक घटना घडली आहे. राज्याची आर्थिक राजधानी म्हणून ओळखली जाणारी मुंबई इथे एका घरातून अक्षरशः सोन्याचा धूर निघताना पाहिला गेला. मात्र हा धूर वैभवाचा म्हणजे श्रीमंतीचा नव्हे, तर सोन्याच्या तस्करीचा आणि गैरकृत्याचा होता. केंद्रीय महसूल गुप्तचर विभागाने केलेल्या तपासात उघड झालं की या घरामध्ये तस्करीद्वारे आणलेलं सोनं वितळून विटा आणि पावडर तयार करण्याचं काम चाललं होतं. स्मेल्टिंग फॅक्टरी म्हणजे सोने वितळण्याचा कारखाना सुरू होता. गुप्तचर यंत्रणेच्या अधिकाऱ्यांना काही दिवसापासून या ठिकाणाबद्दल गुप्त माहिती मिळत होती आणि मग त्यांनी सापळा रचला आणि अखेर एकाच वेळी मुंबईतील 4 ठिकाणी छापेमारी करून संपूर्ण रॅकेटचा पर्दाफाश केला. या कारवाईत 11 जणांना अटक करण्यात आली असून सुमारे 15 कोटी रुपयाचं सोनं, विटा आणि बार तयार करण्याचा अत्याधुनिक उपकरण, वितळवण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या भट्ट्या आणि सोन्याच्या पावडरचे नमुने जप्त करण्यात आले आहेत. तपासात असं स्पष्ट झालं की ही टोळी परदेशातून सोनं तस्करीद्वारे आणून इथे वितळत होती आणि त्याच्या विटा तयार करून चोरीच्या मार्गाने विकत होते. अधिकाऱ्यांना या कारखान्यातील दृश्य पाहून अक्षरशः धक्का बसला. घराच्या आत मोठमोठ्या गॅस भट्ट्या, वितळवणीची भांडी आणि तापमान नियंत्रक यंत्रणा बसवण्यात आली होती. बाहेरून पाहिलं तर हे घर साधं आणि निवांत दिसत होतं, पण आत मात्र एक गुप्त सोन्याचं साम्राज्य उभं होतं. अधिकाऱ्यांनी सांगितलं की हे सोनं मुख्यतः गल्फ देशामधून तस्करीद्वारे आणलं जात होतं, कारण मागील काही वर्षात सोन्याच्या किमतींमध्ये प्रचंड वाढ झाल्याने काळ्या बाजारात सोन्याची मागणी प्रचंड वाढली होती. विमानतळावर तस्करी पकडण्याच्या घटना वाढल्याने काही टोळ्यांनी आपला मार्ग बदलून अशा गुप्त घरांमध्ये वितळवण्याचे कारखाने सुद्धा सुरू केले आहेत. या प्रकरणानंतर आता गुप्तचर यंत्रणा देशभरातील इतर संशयित ठिकाणाचा तपास करत आहे. या टोळीचे इतर साथीदार आणि त्यांच्या परदेशी संपर्काविषयी चौकशी सुरू आहे. सोनं वितळून तयार केलेल्या विटा विविध ठिकाणी पाठवल्या जात होत्या. काही सोनारांच्या माध्यमातून तर काही थेट काळ्या बाजारातील खरेदीदाराकडून. अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार या कारखान्यातील सोन्याची गुणवत्ता अत्यंत शुद्ध होती, त्यामुळे बाजारात हे सोनं सहजपणे विकलं जाईल. तपासात असेही समजले की काही अनुभवी सोनार या टोळीला तांत्रिक मदत करतात. या घटनेनंतर संपूर्ण मुंबई हादरली आहे. सोनं वितळण्याचा घरगुती कारखाना ऐकून लोक चकित झाले आहे. अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार गेल्या काही वर्षात सोन्याच्या तस्करीत प्रचंड वाढ झाली आहे. 2024-2025 दरम्यान सोन्याच्या किमतीत ऐतिहासिक उंची गाठली.
यामुळे तस्करांना हा सोनेरी व्यवसाय आणखी फायदेशीर झाला. अनेकदा सोनं शरीरात, बुटात, इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंमध्ये किंवा ड्रोनद्वारे देशात आणलं जात होतं. आता मात्र ते वितळून पुढे विकण्याची ही नवीन पद्धत समोर आली आहे. तपास यंत्रणा आता प्रकरणाच्या मूळ सूत्रधारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे. कुणी आदेश दिले, कुठून सोनं आलं, कुठे विकलं गेलं, या सर्व गोष्टींचा बारकाईने शोध घेतला जात आहे. मित्रांनो, या बातमीबद्दल तुमचे काय मत आहे कॉमेंट करून जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. नमस्कार.